सच्चिदानंद shripad Baba महाराज, सच्चिदानंद रामदास बाबा महाराज, सच्चिदानंद नारायण बाबा महाराज, सच्चिदानंद माने बाबा महाराज, सद्गुरु नाना बाबा महाराज की जय. जे पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन या हाती रिगाला जो भक्तिपंथी जगा देतो. ओम पूर्णमदा पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ज्यांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेच वंदू श्रीचरण श्री सद्गुरूंचे ते नमस्कार आता. जे पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन या हाती रिगाला जो भक्तिपंथी जगा देतो. शास्त्रामध्ये चार पुरुषार्थ सांगितलेले, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. पण चौथी सिद्धी म्हणजे मोक्षाची सिद्धी. आज गुरुमाऊली सच्चिदानंद सद्गुरू नाना बाबा यांचं द्वितीय पुण्यस्मरण आणि त्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण एकत्र आलेलो आहोत. एरवी पण एकत्र येतो, पण आज विशेषत्वाने, कारण प्रत्येकाला नाना माझेच आहेत असं वाटते. ही सद्गुरूंची किमया आहे बरं का. वस्तुस्थिती अशी आहे, आम्ही जेव्हा आई बिभीषण भाऊ, मी आणि प्रल्हाद भाऊ अनुग्रह होता, पण प्रबोध घ्यायला जेव्हा तुमच्याकडे आलो, नानांनी आम्हाला तिघांना, आमचा तिघांचा एका वेळेला अनुग्रह आणि एका वेळेला प्रबोध. नानांनी प्रबोध दिला, त्यावेळेला नानांना बोलले, भाऊ तुम्ही खरंच भाग्यवान आहात. का असे बोलले? आता महाराजांनी सांगितलं एकाकडनं अनुग्रह एकाकडनं प्रबोध, पण आम्ही त्याला अपवाद आहोत. आम्हाला अनुग्रह दिला बुधवारी बाबांनी आणि प्रबोध दिला नाना बाबांनी. नाना बाबांनी सांगितलं तुम्ही भाग्यवान आहात का? प्रबोध कुठल्या वेळेला दिलं पाहिजे हा सुद्धा एक अभ्यास आहे. कधी आलं की थापटलं की भोजनामागे तू बाबा नाही चालणार. कुठल्या संधीमधनं तो प्रबोध झाला पाहिजे, कुठल्या संधीमध्ये तो तूप थापटलं गेलं पाहिजे. It is one of the technique, everybody can get it. या उक्तीप्रमाणे हा प्रबोध करताना सुद्धा नानांनी पूर्णपणे अभ्यास केलेला आणि त्या पद्धतीनेच देत होते. आज नानांची खरंच किती आठवण येते ते शब्दांना नाही करू शकत. गेले दिगंबरेश्वर विभूती राहिल्या ती कीर्ती जगामध्ये. सूरत से किरत बनी बिन पंख उड़ जाए, सूरत तो जाती नहीं लेकिन किरत कभी नहीं जाए. भाग्यवान होता पण आपल्याला गुरुमाऊली नानांचा सहवास मिळाला. कारण आपण चांगलं बारकाईने विचार केला तर आपले अधिकारी महात्मे काही कमी नाही झाले, भरपूर झाले.
पण सकळामध्ये मुकुटमणी, जसं सांगतात, चतुरा तू शिरोमणी, गुण लावण्याची खणी, मुकुट सकळामणी तुझी धन्य विठोबा. अधिकारी महात्मे झाले सगळे आपल्याला पूजनीय वंदनीय आहेत, पण सकळामध्ये मुकुटमणी असेल तर नाना. का ते कधीच कोणाच्या प्रवचनाच्या रेसमध्ये नाही, कीर्तनाच्या रेसमध्ये कसे कधी कोणाचा द्वेष नाही, मत्सर नाही, काय नाही, फक्त प्रेम घ्यावे आणि प्रेम द्यावे ह्या तत्वावर आरूढ आहे. वस्तुस्थिती एक अभंग आहे नाथ महाराजांचा, तुमचे बोध तुम्हा बोले, येथे आमचे काय गेले, वरच्या आलीला एक नवल देखिले, एका पुरुषाने कुत्रे खाल्ले, ओस गावचा एक मारुती, त्याचा बाप चोऱ्या करे दिवस राती, त्याशी 55 संगती आणि गावच्या कुलकर्ण्याची फजिती, नवल मोठे जाना कानोबा नवल मोठे जाना. नाथ महाराजांचा अभंग आहे. वरच्या आडीला नवल एका पुरुषाने कुत्रे खाल्ले म्हणजे एक कुत्रे खाल्लं असेल तर नाही, द्वेष आणि मत्सराचं कुत्रं खाल्लं. वरची आळी म्हणजे ती वरची आळी आम्ही नेहमी सांगत असतो, मुलाधार चक्र ही वरची आळी, मुलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्ध चक्र, आज्ञाचक्र आणि मग सहस्रार चक्र. पण तिथं वरची आळी म्हणजे सर्वसामान्य मध्यम आणि उच्च कोटीचे जे परमार्थ ज्यांचा चाललेला ते ऋषीमुनी विश्वामित्र आणि वशिष्ठ. या विश्वामित्रानं वशिष्ठ मुनींचा तिरस्कार याच्यासाठी केला की ते त्यांना राजश्री बोलायचे, ब्रह्मर्षी बोलत नव्हते, आणि म्हणून 60 पोरं मारली वशिष्ठ मुनींची. म्हणजे द्वेष मत्सराचं कुत्रं खाल्लं. मला सांगायचं काय, असा द्वेष मत्सर कोणाविषयीच मनात नसणं हे उत्तम महात्म्याचं लक्षण आहे. आणि ते लक्षण आपल्या नानांकडे होतं. कधीच कोणाविषयी हे भाव नाही, काहीच नाही. महाराजांनी सांगितलं की कुठल्याही प्रकारची ज्ञानवृत्ती असो अथवा देहवृत्ती असो, नाहीतर आत्मवृत्ती असो. एक अभंग आहे, दुतोंडी हरिणी पाण्यावरी आली, चिंचेच्या पानावर देऊळ बांधले, त्याच्यामध्ये तो ओवी आलेली आहे की दुतोंडी हरिणी पाण्यावरी आली आणि मुखाविना पाणी प्याले रे. दुतोंडी हरिणी म्हणजे कुठली? भाऊंनी सांगितलं ते एक ज्ञानरूपी वृत्ती आणि एक देहरूपी वृत्ती. मग चांगली वृत्ती कुठली? आपल्याला जर शुद्ध परमात्म्याशी ऐक्य साधायचं असेल, वृत्तीवर आणणं ते बरोबर आहे, पण शुद्ध चांगली वृत्ती कुठली? इन अदर वर्ड्स, दुसऱ्या भाषेत सोन्याची बेडी आणि लोखंडाची बेडी, चांगली बेडी कुठली?
हा, इथून तिथून बेड्याच नाही का? म्हणजे चांगली वासना कुठली आणि वाईट वासना कुठली? हा ना, ज्ञानरूपी वासना चांगली का देहरूपी वासना चांगली? इथून तिथून दोन्ही वासना. ज्ञानरूपी वासना जरी असेल, म्हणून ज्ञानरूपात्मा करून ज्ञानाची प्रेमा करीत असे सोहम आयसा बंधू, तो सुद्धा एक बंध सांगितलेला आहे. कुठलीच वासना नको, मी शुद्ध ब्रह्मरूप आहे, ही ज्वलंत अनुभूती प्रचिती साक्षात्कार मिळणं हीच खरी मुख्य मनोवृत्ती पाहिजे. आणि ह्या वृत्ती ज्या आहेत त्या उठतात, त्या माऊली ज्ञानेश्वर महाराज सांगतात, वृत्ती निवृत्ती म्हणजे निवृत्त झाली पाहिजे. नव्हे नव्हे सर्व वृत्ती शून्य म्हणे तोची धन्य आणि ज्ञानदेव मान्य सर्व. वृत्ती तुटली नाही पाहिजे. मी स्वच्छंद सच्चिदानंद स्वरूप आहे, ही ज्वलंत अनुभूती सर्वश्रेष्ठ आहे. आणि ती आल्यानंतर आपण इकडे तिकडे पळू शकतो का? एकदा गंगा समुद्राला जाऊन मिळाले, गंगेचा हा ओघ सागरी मिळाला, मागे नाही कदा काळी. मग आपण जर जीवात्म दशातून शिवात्म दशेकडे जाऊन ब्रह्मत्वाला प्राप्त झालो, मग इकडे तिकडे चाचपण्याचा विषय राहिला कुठं नाही का? आणि त्यासाठी आपला निश्चय व्हा. नानांचं वाक्य सांगतो तुम्हाला. नाना सांगायचे, भाऊ हे ढग निर्माण झाले, हे कोणामुळे झाले? सूर्यामुळे झाले. झाकलं कोणाला? सूर्याला झालं. शेवाळ निर्माण झाली, ती कोणामुळे झाली? पाण्यामुळे झाली. झाकलं कोणाला? पाण्याला. मग आता ते ढग पडण्यासाठी, शेवाळ निघण्यासाठी किती सत्यनारायण घालावे लागतील? हा, काहीच नाही. शेवाळ बाजूला केली का स्वच्छ पाणी, वारा आला की ढग बोलणार नाही आम्हीतले. तशी हजारो वर्षापूर्वीची गुहा आहे, त्याच्यामध्ये अंधार आहे. तो अंधार जर घालवायचा असेल तर त्याला काय करावं लागेल? होम जप तप नाही. त्या ठिकाणी टॉर्च नेली, लाईट नेली, मर्क्युरी नेली की तो अंधार बोलणार मी हजार वर्षापूर्वीचा आहे. तसा हे जीवा पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरेशिनम, किती वेळा जन्माला यावं आणि किती व्हावं फायदा. या अज्ञानरूपी अंधारामध्ये ज्यावेळी सद्गुरूंच्या मुखातून ज्ञानरूपी सूर्याचा प्रकाश उदय होईल ना, त्यावेळेला समूळ भ्रांती नाहीशी होते.
लक्षात? पण ते सद्गुरू पाहिजे. आपण भाग्यवान आहोत. असे ज्वलंत जाज्वल्य दीप अशी परंपरा आपल्याला लाभलेली. हंस, ब्रह्मा, अत्री, गुरुदत्त, नारायण, लक्ष्मण, बलभीम, सत्यानंद, शांताबाई, बंडोबा, गिरोबा, श्रीपाद भाऊ, रामदास बाबा, नारायण बाबा, माने बाबा, गुरुमाऊली, नाना बाबा आणि आजचे सगळे अधिकारी, बरे का, कोणीच कमी नाही वस्तुस्थिती, पण आपण त्यांची लेकरं आहोत याचं भान ठेवलं पाहिजे. नाहीतर बाबा शिव्या घालायचे तसे आपण शिव्या घालून डुबलं समजायचं. कारण का ते बाबा होते, अशातला भाग नाही. ते बाबा होते, तो अधिकार त्यांनाच शोभतो. आपल्या मुखातून ते जाता कामा नये, कारण आपली काही पथ्य पाळली पाहिजेत. कारण आपल्या संप्रदायाकडे बोट दाखवण्यासाठी बरेच बसलेले वस्तुस्थिती आहे. रात्र वैराचे म्हणजे ते आपले वैराचे अशातला भाग नाही, पण आपल्यावर ते हे खाऊ नयेत, लक्ष देऊ नयेत, यांचं चुकतंय कुठं? त्या ठिकाणी आपण जागृत असलं पाहिजे. आपल्याला जो मार्ग मिळाला ना अतिशय तोलाचा आणि मोलाचा आहे. कधीच म्हणजे ह्या न डगमगणं कोणाच्या पुढं, ज्या ठिकाणी ऋषी मुनी वेद श्रुती श्रुती सगळे गुडघे टेकतात, वेदांनी सुद्धा गुडघे टेकले. हेच वेद मुखे झाले मन पवन पांगुळे रात्री म्हणी मावळे विशेष. ज्या ठिकाणी सगळ्यांना गुडघे टेकायची वेळ, तिथून आपला मार्ग सुरुवात होतो आणि तो मार्ग तुम्ही त्या मार्गाचे पंथस्थ आहात. आणि जर आपलं महात्म्य आपल्याला कळलं नाही तर मग कमवलं ते काय कमवलं देवा? हा, मुख्य तुम्ही अखंड स्थितीवर आरूढ. आपल्याला जे भजन दिलं ते किती वेळ करायचं? 1 तास, 2 तास, किती वेळ? मला बंडोबांचा दृष्टांत आठवतो. बाबुल महाराज आहेत, कुठे आहेत बाबुल महाराज? हा, आम्ही कुठे कुठे बाबा ते? हा हा, दिवेकर बाबांकडे गेलतो. बाबुल महाराज घेऊन गेलते. आताची गोष्ट 2-3 वर्षापूर्वी नाही का? हा हा, अच्छा, 1.5 वर्ष. तर म्हणे बंडो बाबा कुठं ते कल्याणमध्ये कीर्तनाला आलते. रात्रीच्या वेळेला दुसरी कोणाचं कीर्तन होतं, पण आपली नेहमीची सवय आपण कोणालाच वाईट बोलायचं नाही. फार चांगलं झालं कीर्तन म्हणे. मग त्याची वृत्ती उठली. मग ज्या वेळेला आमचा जन्म झाला त्यावेळेला आमच्या आईनं हजारोंच्या बरोबर खेळायला शिकवलं, बरोबर का? एक शब्द पण इकडे तिकडे नाही, फक्त एक शब्द काढला तो त्याने, बरोबर का? ते हजारोंच्या बरोबर खेळायला शिकवलं. ठीक आहे म्हणे, चांगलं आहे.
मग दुसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन बंडोबांचं होतं. बंडोबांचं कीर्तन होतं तेव्हा बंडोबांनी कीर्तन असं केलं की कोणालाच कोणाचं भान नाही, असं ऐसा कुठे आठवत नाही, देव झाले अवघे जना, अशी ज्वलंत अनुभूती सगळ्यांना बघायला मिळाली भाग्यवंतांना. आणि ती ब्रह्मस्थिती अखंड जागृती स्वप्न सुषुप्ती असे अखंड ब्रह्मस्थितीवर आवडत असताना ते कीर्तन त्या कीर्तनकाराने बघितलं. आणि मग कीर्तन झाल्यानंतर बंडोबांच्या पाया पडायला आले तेव्हा सांगितलं, महाराज कालचं कीर्तन चांगलं झालं पण आजचं कीर्तन विशेष चांगलं झालं. कसं काय म्हणे? मग म्हणे आज कोणाचं कोणाला भान, कोण कुठे आहे काय ताळमेळ नाही, फक्त आपल्या स्वानंदात तल्लीन होते. म्हणजे तल्लीन होती. मग बंडोबांची ती वृत्ती होती ती उठली. बंडोबांनी शब्द वापरले, आपण नाही वापरत ते. म्हणे ज्या वेळेला तुमचा जन्म हजारोंच्या बरोबर खेळायला शिकवलं, पण आमच्या आईने आम्हाला ज्या वेळेला जन्म दिला ना, आम्हाला करोडोंच्या बरोबर खेळायला शिकवलं. कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, एक हरिनाम जपता घडे, किंवा आमच्या रोमा रोमातून भजन करायला शिकवलं. म्हणजे आपल्या शरीरावर रोम किती आहेत? 3.5 करोड. मग एक श्वास 3.5 करोड वेळा भजन करायला शिकवलं आणि त्याचे तुम्ही वारस सांगितलं वस्तुस्थिती. आणि म्हणून त्यांना सांगावं लागलं नामधारकाचा अधिकार काय? अरे गावंडे सहस्र ब्राह्मण पुण्यक्षेत्रीचा एक निदान पुण्यक्षेत्रीचे सहस्र, एकच पुराणिक सहस्र पुराणिक एकच संन्यासी, सहस्र संन्यासी एकच परमहंस, सहस्र परमहंस एकच ब्रह्मवेत्ता, आणि ऐसे ब्रह्मवेत्ता परंपार न ये नामधारका बरोबर. एवढा नामधारकाचा अधिकार आहे. फक्त आमचा आम्हाला आत्मविश्वास वाटला पाहिजे बस. आमचा आम्हाला आत्मविश्वासाचा प्रश्नच मिटलेला आहे. आणि त्यावेळेला आपला जो संभ्रम असतो तो नाहीसा होत असतो. नाथ महाराज म्हणतात, झाली संध्या संदेह माझा गेला, आत्मा राम हृदयी प्रगटला. पण ते कुठं प्रगट होईल? आत्मप्रभा नित्य नव्हे त्याची ठाण करून जीवे, जो इंद्रियांचे चोरून जेवी तयाशीच भावे. आता हे इंद्रियांना कसं चोरायचं? डोळे असून बघायचं नाही, कान असून ऐकायचं नाही, तोंड असून बोलायचं नाही. How it is possible? पण ते पॉसिबल आहे. तेव्हा जेव्हा तुम्हाला ती टेक्निक मिळते, ती टेक्निक कुठून मिळते? फक्त गुरु बिना कोण बतावे, सद्गुरु वाचून सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. असे महात्म्य आपल्या भाग्यात यावे आणि पूर्ण विश्वास आपला असला पाहिजे बरं का.
चल बिचल नको, जन का ऐसा बिचल, मन का ऐसा, मगर ऐसा बिचल नहीं जो कभी ना हो चल बिचल. पूर्ण ठाम विश्वासाने आपण जर त्या ठिकाणी आरूढ असलो ना जेव्हा, काहीच अशक्य नाही. फक्त लोकांना दाखवण्यापेक्षा आपला आपण आत्मसुखाचा ठेवा जो आहे तो चाखायचा आणि मग ज्याला खरोखरच गरज असेल सांगितल्याशिवाय राहू नये. कारण आपणाशी जे जे ठावे ते सकळांशी सगळे. वरपंगाचं दिग्दर्शनापेक्षा अंतरंगाचं दिग्दर्शन घेतलं आणखीन भाग्यवान तुम्ही ठराल. तर त्यासाठी आपल्याला हा अंतरंगाचा ठेवा सद्गुरूंच्या माध्यमातून मिळालेला आहे. आणि मग एकदा तो ठेवा मिळाला, आपण त्या स्थितीवर आरूढ झालो, मग अमृतानुभवामध्ये मुक्त मोक्ष बद्ध हा तवरी योग्यता भेदू स्वानुभव रसाळ स्वादू विरुद्ध जवळ. हा मुक्त, हा बद्ध, हा अमुक, हा तमुक, तोपर्यंत आपला स्वतःचा अनुभव विरुद्ध होतो. स्वानुभव रसाळ स्वाद विरुद्ध जवळ. सगळ्यांचा अनुभव एकच आहे बरं का, फक्त सांगण्याची जी प्रक्रिया ती वेगवेगळी. सगळ्यांचा अनुभव गोड, सगळ्यांना गोडच लागणार, कोणाला आंबट नाही, कोणाला खारट नाही, तुरट नाही लागणार, गोडच लागणार. अग्नी सगळ्यांना चटकाच देणार, कोणाला गुदगुले नाही होणार. तसा हा अनुभव आहे, परमात्म्याचा जो अनुभव आहे. साधुबोध झाला नुरे ठाईच मराला नो. मग तो कसा अनुभव, कसं बोटानं दाखवू तुला अनुभव, घे रे गुरुजमला. तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण तरीच महिमान येईल करो. ज्यावेळी त्याच्या वंशा तेव्हाच कळे. भाग्यवंतांनो, आपण सगळे त्यांच्या वंशात आहोत. आज फार फार मोठ्याची परत आज खरंच मी बऱ्याच 4 वाजता आलो, जेवढी प्रवचन ऐकली मन प्रफुल्लित झालं वस्तुस्थिती. कारण ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, दीपे दीप लाविजे तिथं आदिल कोणी नोळखीजे. एका दिवे हजार दिवे लावले, अगोदरचा कोण सांगता येईल? तसं जो प्रवचनाला बसला काय त्यांच्या मुखातून ते नाही बोलत देवा, नाना माऊलीच बोलून घेतात. आणि अशी अव्यात परंपरा आपल्याला लागली. त्यांनी जो मार्ग दाखवला त्यानेच पंथी चालू जाता न पडे गुंथा कुठे काही. आपण त्यांचा आदर्श ठेवून जर आपण पुढे गेलो, आपल्याला कुठल्या प्रकारचे आदर्श असू दे किती कोण का कसा का असे ना, परंतु आपण आपल्या ठिकाणी स्थिर असं. बाबांनी आपल्याला एक सांगितलं बघा, श्रीपाद बाबांनी सांगितलं, तुम्हाला जे बोलायचं ते बोला, एरवी बोलण्यापेक्षा व्यासपीठावरून बोला, फक्त कोणाचा नाम निर्देश करू नका. बस, जे बोलायचं ते बोला, पण नाम घेऊन बोलू नका. नाव घेऊन बोलल्यानंतर वादविवाद होतो. त्यापेक्षा व्यासपीठ हे मोकळं असं नाही, मुक्त असताना तुम्ही उधळण करू शकता, फक्त कोणाचं नाव घेऊ नका, एवढं पथ्य पाळा. आणि आपल्याला सुद्धा तेच करायचंय. आपल्याला हा आनंद होतो. 50-50, 60-60 वर्षाचे माळकरी आहेत, त्यांना साधं प्रवचन करायचं तरी जमत नाही आणि आपला कालचा नामधारक असला तो सुद्धा अगदी भडा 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 बोलायला सुरुवात करतो, पोपटासारखं बोलतो. का? तर हे नामाची पॉवर आहे, ही सद्गुरूंची कृपादृष्टी. आलं लक्षात? जर सद्गुरूंची कृपा नसेल तरी सुद्धा नाही बोलू शकत. माऊली ज्ञानेश्वर, जयाचनी वाक्य उजवडे झाले चित्त नरडे, ब्रह्माचनी पाडे निशंक होय. म्हणजे ज्या वेळेला सद्गुरूंच्या मुखातून महावाक्याचा उपदेश झाला की त्या ब्रह्मत्वाशी तो निशंक होतो. आलं लक्षात? आणि ज्यावेळी ब्रह्माचे पाडे निशंक, ते वेळी आपण प्रिया सहिते ये अशेशी भूते, माझ्या स्वरूपे अखंडित देऊ शकतो. मग त्यावेळेला तो जे अखंड स्थिती आहे, ब्रह्मस्थिती आहे, त्या सगळ्यांना त्या ब्रह्मस्थितीवर देखतो. मग कोणामध्ये गुणदोष दिसेल? कोणामध्येच नाही ना. हा, ऐसे ज्ञान प्रकाश पाहिलं ते मोहंधकार जाईल, जे गुरुकृपा होईल पार्थाला. ज्या वेळेला आपल्याला दुसऱ्यामध्ये दोष दिसणाऱ्यांना ती खरी गुरुकृपा. समोर कोणी आला, त्याचे दोष दिसायला लागले, आपण कच्चा बेकच्चा, नहीं गुरु का बच्चा, गुप्त होकर प्रगट होई जाओ प्रकाशी, तीन लोक तो सिद्ध वे ब्रह्मलोक का वासी, वो भी कच्चा बेकच्चा. कुंडलिनी को खूब चढ़ावे, ब्रह्मानंद ले जावे, चलता है पानी के ऊपर मुख से बोले तो वो भी कच्चा बेकच्चा. कहे मच्छिंद्र सुन भाई गोरख, तीनों के ऊपर जाना और कृपा भई सद्गुरु की तो आप आपण को छीना. अरे, आपल्याला त्याच्यामध्ये विलीन करायचं. मग अशी तुम्हाला तुम्ही भाऊने सांगितलं की पाण्यामध्ये गेलो, कबीरजींनी सांगितलं, आणि पाणीच होऊन राहिलो. नामा म्हणे येथे झाला जो सुश्रांत, तोची जीवनमुक्त देव आहे. अरे, जी अखंड स्थिती, त्याच्या अखंड स्थितीमध्ये गेल्यानंतर वेगळी ते काय, फक्त ती आपल्याला टिकवता आली पाहिजे. ती टिकवण्याचं हे काय, अखंड चिंतन मनन केलं पाहिजे. अखंड चिंतन मनन केले तर चिंतन चित्ताला लावे, मनाच्या मनाला, उन्मनीच्या सुखात पांडुरंग दे. वस्तुस्थिती इंटिमेशन द्या बरं का. हा हा झालं का? पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम,
पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज, सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु रामदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु नारायण बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु माने बाबा महाराज, ब्राम्हमूर्ती नाना बाबा महाराज की. अवधूत चिंतन श्री गुरुदेव
दत्त.
भगवान. वा, छान. आम्ही प्रेमाने ज्यांना गोडबोले महाराज म्हणतो, वास्तविक गुरुवर्य प्रकाश महाराज म्हात्रे यांना मी सांगितलं आशीर्वाद प्रवचन करा, ते म्हणे मी फक्त सेवा करावी. असे कितीतरी बंधू आहेत. वास्तविक इथं आता जे काही प्रवचन झाली, संत कृपा झाली आणि वाचा बोलायला लागली, या वाक्यप्रमाणे सगळ्यांची प्रवचन छान झालेली आहे. आता 10 मिनिटं ब्रेक आहे, चहा पाणी आणि नाश्ता होईल, त्याच्यानंतर लगेचच हरिपाठाला सुरुवात होईल. बरोबर 7:15 वाजेपर्यंत हरिपाठ संपेल, 7:15ला कीर्तन उभं राहील, 9:30 पर्यंत कीर्तन होईल. ठीक आहे, जय हरी. त्यांचा सत्कार करण्यात येत आहे प्रकाश महाराज म्हात्रे यांचा. आजचे कीर्तनकार आहे नानांचे सुपुत्र गुरुवर्य नारायण महाराज भोईर यांचं सुसावे असं कीर्तन होणार आहे. तरी आसपास असलेले सर्व साधक बंधू भगिनींना नम्र विनंती आहे, कीर्तनाला हजर राहावे.